निरोगी हृदयासाठी आतड्यांचे आरोग्य उपयुक्त हे तुम्हाला माहिती आहे का? आतड्यांचे आरोग्य हे निरोगी हृदयासाठी खूप उपयुक्त आहे. दैनंदिन जीवनातील छोटे छोटे बदल आतडे आणि आपले हृदय निरोगी ठेवण्यास खूप मदत करू शकतात. आतडे अधिक निरोगी ठेवण्यासाठी हळू आणि लक्षपूर्वक जेवणे, कार्बोनेटेड पेय हे टाळणे आणि ज्यामुळे गॅस उत्पत्ती होते असे पदार्थ कमीत कमी खाणे आणि जेवणानंतर चालणे आणि पुरेसे पाणी पिणे खूप महत्त्वाचे.
आहे.
याचबरोबर जेवणाचे प्रमाण नियंत्रित असले पाहिजे. आतडे हे अब्जावधी जीवाणूंचे घर आहे आणि हे जीवाणू पचन, प्रतिकारशक्ती आणि शरीरातील दाह कमी करण्याची महत्त्वाची भूमिका बजावतात. आणि याशिवाय अस्वस्थ आतडे असेल तर ते विषारी पदार्थ निर्माण करतात आणि ते रक्तामध्ये मिसळून हृदयाला धोका पोहोचू शकतो. आतड्यांचे संरक्षण केल्याने फक्त पचन सुधारत नाही, तर त्याचबरोबर उच्च रक्तदाब, मधुमेह आणि हृदयाचे आरोग्य सुद्धा सुधारते. पुरेशी झोप घेणे आणि तणाव व्यवस्थापन ही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण अपुरी झोप आणि तणाव यामुळे आतड्यांचे कार्य बिघडू शकते.